माजी महसूल मंत्री व माजी गृहमंत्री व आंबेगाव तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय दिलीप दत्तात्रय वळसे पाटील यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे शरद सहकारी बँकेचे माननीय देवेंद्र शेठ शहा हे अध्यक्ष आहेत. माननीय देवेंद्र शेठ शहा हे पराग उद्योग समूहाचे सर्वेसर्वा असून राज्यासह देशभरात त्यांचा दुग्धजन्य पदार्थ व दूध व्यवसायामध्ये मोठा व्यवसाय आहे. तसेच शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून ते आपली अध्यक्षपदाची धुरा सांभाळत असताना सुयोग्य असं व्यवस्थापन ठेवून अनेक व्यावसायिकांना व बेरोजगारांना त्यांनी आर्थिक सहाय्य बँकेच्या मार्फत केलेलं आहे. माननीय देवेंद्र शेठ शहा यांचे चिरंजीव पूजन देवेंद्र शेठ शहा यांचा वाढदिवस आज अकरा ऑक्टोबर रोजी सर्वत्र उत्साहात साजरा होताना दिसत होता. माननीय पूजन देवेंद्र शेठ शहा यांचा सर्वत्र सोशल मीडियामध्ये शुभेच्छा असलेला संदेश व्हायरल होताना दिसत होता. अनेक राजकीय सामाजिक संघटनांनी, पक्ष पदाधिकारी व सामाजिक संघटना पदाधिकारी यांनी तसेच मित्रपरिवार व आप्तेष्ट मंडळी यांनी त्यांना फोन करून फोनद्वारे तसेच व्हॉट्सॲपद्वारे, सोशल मीडियाद्वारे दीर्घायुष्य लाभो अशा स्वरूपात वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. माननीय पूजन देवेंद्र शेठ शहा यांना तेज तुफान न्यूज परिवाराच्या वतीनं उदंड आयुष्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.